25 वर्ष झाली हो, पण अजूनही तोच लढा सुरू आहे. 80% मराठीच मुलांना नोकरी.
मराठी मनाचं मानवेंद्र हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हे बघूया ते रक्त दत्त हिंदवी बाणा आणि जात गोत्र आणि धर्म आमचा. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
सगळ्यांना नका आत घेऊ, जागा नाही होणार.
छत्रपती शिवाजी महाराज.
आदित्य साहेब आगे बढ़ो.
शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हॅलो, सर्वांनी हॅलो हॅलो, या ठिकाणी सन्माननीय आदित्यजी व्यासपीठावर येतात. एक मिनिट, कुठे असतात? अरे, चला, तिकडे, तिकडे. कृपया. ओ ताई, ओ पायरीवर बसला. अरे यार, सरकार.
अरे
या ठिकाणी सन्माननीय युवा सेना आदित्य साहेब ठाकरे यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतोय, आपण हात उंचावून, हात उंचावून या ठिकाणी अभिवादन करायचं. सन्माननीय ठाकरे यांच्या आशीर्वादाने सन्माननीय आदित्यजी ठाकरे आपली भेट घेण्यासाठी भांडूप विधानसभेमध्ये आलेले आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने सन्माननीय फटाके लावू नका, फटाके फटाके बंद करा. सन्माननीय युवासेना प्रमुखांचा आदेश आहे, फटाके बंद करा, फटाके बंद करा, फटाके बंद करा.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज की, शिवसेना सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा, शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे यांचा. अरे कौन चला भाई, कौन चला, अरे कौन चला भाई, कौन चला. आज या ठिकाणी निष्ठा यात्रेचं या ठिकाणी युवासेना नेते, शिवसेना नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मी जास्त वेळ घेता आज आदित्य साहेबांना बोलू इच्छितोय. फक्त या ठिकाणी सांगतो मी, साहेब किती गेले किती आले माहिती नाही. धनुष्यातून बाण गेले असतील, परंतु धनुष्य बाण उद्धव साहेबांकडे आहे. त्यामुळे अनेक बाण तयार करण्याची ताकद ही उद्धव साहेबांमध्ये आणि सन्माननीय आदित्य साहेबांमध्ये आहे. आजचा वेळ आपण या ठिकाणी सन्माननीय आदित्यजी ठाकरे या ठिकाणी आपल्याला संबोधतील. छत्रपती शिवाजी महाराज की, माननीय सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख शिवसेना आदित्यजी ठाकरे यांचा.
जय महाराष्ट्र. सगळे ऐकू येते का? हेच जरा जरा सगळ्यांनी बस बस, सगळ्यांनी जरा शांत राहा. बस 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 बस, सगळ्यांनी जरा शांत राहा. हा उत्साह थोडा आता आवरणं गरजेचं आहे, कारण जरा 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 शांत राहा, जरा शांत राहा. थोडं सगळ्यांनी आपले फोन खालती करा, सगळ्यांनी फोन खालती करा, म्हणजे मला चेहरे दिसतील. हल्ली त्यांना फोनवर फेसबुक दिसतं, सगळ्यांचे फेस दिसू द्या जरा. आज आपण बघत आहात हा जो उत्साह आहे, हे सगळं प्रेम जे आहे, तुमचे आशीर्वाद आहेत, हेच प्रेम घ्यायला, हेच आशीर्वाद घ्यायला मी आज आपल्याकडे आलेलो आहे. गेले 1.5-2 महिने मी बघत आहे, साधारणपणे कदाचित उद्या बरोबर एक महिना होईल, 20 जूनला जी गद्दारी सुरू झाली त्याला उद्या एक महिना होणार. आमदार फोडण्याचा प्रयत्न होत आहे, खासदार फोडण्याचा प्रयत्न होत आहे. दुःख कुठेही मला वाटत नाही, राग नक्की येतो की ही जी गद्दारी झालेली आहे. जरा फोन खालती आणि बाकीच्यांनी शांत राहा, आवाज येतोय माझा सगळीकडे. की जी गद्दारी झालेली आहे ती नुसतं उद्धव साहेबांसोबत नाही, नुसतं माझ्यासोबत नाही, नुसतं शिवसेनेसोबत नाही, तर महाराष्ट्राच्या सोबत गद्दारी झालेली. जरा आपण सकाळचे पेपर बघितले, बातम्या बघितल्या, तर बातम्या काय आहेत? एका बाजूला हे जे काही राजकीय नाट्य चालू आहे, सर्कस जी सुरू आहे की आज मी हा बनलो, आज मी तो बनलो, आज मी असं झालं, आज मी तसं झालं, तुला हे नेमलं, तुला ते नेमलं, हे सगळं नाट्य सुरू आहे. पण दुसऱ्या बाजूला जर आपण बघाल तर अनेक ठिकाणी महाराष्ट्रात अतिवृष्टी झालेली आहे. काल परवाकडे एक एसटी कोसळली होती, कुठे कुठे पूर आलेला आहे. रामटेक वगैरे जिथे मी मागच्या महिन्यात जाऊन आलो, जिथे ॲशपॉन्डचे ॲशपॉन्ड निर्माण झालेलं आहे, ते सगळं लोकांच्या घरी चाललेलं आहे. पण हे सगळं होत असताना देखील महाराष्ट्र जर बघितला, महाराष्ट्राचे आजचे जे तात्पुरते राज्यकर्ते आहेत, तात्पुरतं मी ह्यासाठी म्हणतोय कारण हे नाट्य खाली पडणार आणि ते पाडणार म्हणजे आपण पाडणारच. हे जे काही तात्पुरतं स्वतःच्या राजकीय आणि राक्षसी महत्वाकांक्षांसाठी चालू आहे, कुठेही कुठेही मुख्यमंत्री असतील, कुठेही मंत्री तर नाहीच, पण कोणालाही महाराष्ट्राबद्दल पडलेले नाही, महाराष्ट्राच्या जनतेबद्दल पडलेले नाही, पडले तर स्वतःबद्दल पडले की माझ्यासोबत लोक किती येतात, आमदार किती येतात, खासदार किती येतात आणि दिल्लीसमोर मी झुकतोय किती आणि दाखवतोय किती की हे सगळे माझ्यासमोर आहे.
ही बंडखोरी नाही, मी मुळात हे बंडखोर मानतच नाही. गद्दारी आहे, बरोबर आहे तुमचं, पण बंडखोरी करायला ताकद लागते, हिंमत लागते, जिद्द लागते. <laughs> आता हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मला वाटतं अखंड महाराष्ट्राला माहिती आहे की जे काही झालं ते चुकीचं झालेलं. पण ही जी गद्दारी झालेली आहे, बंडखोरी जसं मी सांगितलं, जर खरोखर बंडखोर असते तर हे महाराष्ट्रात राहून यांनी बंडखोरी केली असती. जर मनात ह्याच्या चांगलं असतं, महाराष्ट्राबद्दल चांगलं असतं, शिवसेनेबद्दल चांगलं असतं, भलं असतं, तर हे महाराष्ट्रातून पळून गेले नसते. पळाले कुठे?
सुरत गुवाहाटी, सुरत गुवाहाटी,
तिथून गुवाहाटी, तिथून म्हणजे तुम्ही विचार करा, आता पण ज्या कुर्ल्यातून मी इथे आलो, मला आठवतं एक दीड आठवड्यापूर्वी कुर्ल्यात एक इमारत पडली होती आणि त्यावेळी आपलं सरकार होतं, त्यावेळी देखील मी मंत्री होतो, पालकमंत्री होतो. आणि रात्री 2 वाजता जेव्हा मला बातमीची घटना जी घडली त्याची बातमी आली, रात्री 2 वाजता मी हे सगळं नाट्य सुरू असताना दिवस रात्र आपल्याला माहिती आहे हा सगळा जो काही एक ताण तणाव असतो तो असतोच आपल्याला, की आपले किती कोण फोटो देत आहेत, काय चाललंय, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. तरी देखील 2 वाजता मी तिथे हजर होतो. तिकडचे जे स्थानिक आमदार होते आपले, मला लाज वाटते ही गोष्ट सांगायला, कारण त्यांना एका काळी आपण शिवसैनिक समजत होतो, ते गुवाहाटीत होते, मजा मारत होते. आणि नंतर जर तुम्ही बघितलं असेल, काही कोण टेबलवर नाचत होतं, कसे इशारे करून नाचत होतं, आजकालकडे आजकडे काही लोकांचे व्हिडिओ आणि सगळीकडे फिरत आहेत. ह्या लोकांना
दारू पिऊन तिकडे फिरत होते.
आपण राज्यकर्ते मानणार आहात का, हा मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. कारण हे काय जे घडलेलं आहे गेले 1-1.5 वर्ष आम्ही ऐकत होतो, कुरबुर ऐकत होतो. 20 मेला देखील यांना बोलून विचारलेलं, तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचंय का? पण आज जेव्हा मी 3 तारखेला असेल, 4 तारखेला असेल, हे सगळे माझ्या बाजूला दोन जे शूरवीर शिवसेनेचे आमदार आहेत सोबत आम्ही बसलो. आम्ही विधानभवनात जेव्हा बसलेलो, आम्हाला वेगळे ब्लॉक केलेले, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, तात्पुरतं आम्हाला विरोधी पक्षात बसवलेलं. पण आम्हाला माहिती आहे की नुसतं महाराष्ट्रात नाही, नुसतं देशात नाही, तर ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राचं काम बघितलेलं आहे त्यांच्या मनावर राज्य करणार हे उद्धव ठाकरे साहेबच आहेत. पण आम्हाला जेव्हा तिथे बसायला दिलं विधानभवनात, तेव्हा मी बघत होतो जे समोर बसलेले, जे राज्यकर्ते म्हणून बसलेले, आपल्यातून गद्दार जे गेले ते बघत होतो. कोणीही नजरेला नजर मिळवत नव्हतं. बरोबर, नजर एवढंच होतं सगळं. आणि मग मी त्यांना एवढंच बघून विचारायचा प्रयत्न करत होतो, आम्ही तुम्हाला कमी काय दिलं? अशी अशी खाती दिलेली, जे कधी मुख्यमंत्र्यांनी गेल्या 35 वर्षात सोडली नसतील खाती, अशी खाती दिलेली. 5-6 वर्ष आधीची आणि आता देखील सगळं जे काही मागितलं ते दिलं आणि त्यांना कुठेही काही प्रश्न विचारला नाही. कदाचित चूक आमची हीच झाली की आम्ही राजकारण करू शकलो नाही, उद्धव साहेब राजकारण करू शकले नाही, ही चूक ही कदाचित आमची असेल, ती चूक मान्य करतो.
मुंबई कोणाची बाबाची नाही.
आता महाराष्ट्र, ही चूक मी मान्य करतो की कदाचित आम्ही राजकारण कमी केलं, विरोधी पक्षाच्या आमदारांना नोटीसी कमी पाठवल्या, त्यांना सतवलं नाही, आपल्या आमदारांवर नजर ठेवली नाही, म्हणून कदाचित हे घडलं असेल. पण मला अभिमान ह्या गोष्टीचा आहे की आपले मुख्यमंत्री हे कुटुंब प्रमुख म्हणून प्रसिद्ध झाले, घरोघरी गेलेले आहेत.
शिवसेना, शिवसेना.
सांगतो का तुम्हाला की आता ह्या आताच्या काळात मे मध्ये जेव्हा डॅवॉसला गेलेलो, माझ्यासोबत सुभाष देसाई साहेब होते, नितीन राऊत साहेब होते, मी देखील होतो. आणि आम्ही जेव्हा तिथे गेलो, प्रत्येकाने मला विचारलं तुमचं धारावी मॉडेल काय आहे, मुंबई मॉडेल काय आहे कोविडशी लढण्याचं. आम्ही काही स्वतःसाठी गेलो नव्हतो, पण अभिमानाने मी तुम्हाला सांगू शकतो की महाराष्ट्रासाठी 80,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट आपण महाराष्ट्रात गुंतवणूक आणण्याचा प्रयत्न केला आणि ती आणली आपण. गेल्या अडीच वर्षामध्ये 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आणली, तेवढे नोकरी आणू शकलो. म्हणजे कोविडच्या काळात जिथे कुठेही नोकऱ्या उपलब्ध होत नव्हत्या, गुंतवणूक येत नव्हती, ते आपण करून दाखवलं आणि म्हणून कदाचित त्यांच्या पोटात दुखलं, हे यांचं दुखणं असेल. आतापर्यंत असं व्हायचं की हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, स्वतः पक्षप्रमुख असतील, हे दोघेही कधी विधान भवनात गेले नाहीत, मंत्रालयात गेले नाहीत, म्हणून ह्यांची जी काही चोरी चालायची ती आम्हाला दिसायची नाही, ती आता दिसायला लागली, म्हणून त्यांच्या पोटात दुखायला लागलं असेल. नाही तर चुकलं काय, वाईट काय केलं? जी काही मंत्रीपद आली, जी काही पदं आली ती त्यांच्या वाटेला दिली, त्यांना सगळं दिलं. खरं तर असंच झालं की जी काही आता मी मंत्रीपद त्यावेळी बघत होतो आणि शिवसेनेची ओळख आहे आणि तरी राहणार की सामान्य माणसाला असामान्य ताकद देण्याची जी आपली जिद्द आहे, आपली जी ताकद आहे, कुवत आहे, ती तशीच राहणार आणि ती आपण कायम ठेवणार. पण दुःख या गोष्टीचं होतं की तुमच्यावर दडपण असतील, मला समजू शकतं, अनेक दडपण असू शकतात, कोणाचे काही व्हिडिओज असतील, कोणाची काही वेगळी कारणं असतील, कोणाच्या काही फायली असतील, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे चोरी तुम्ही करायची, अपचन तुम्हाला होणार, भोगायला कोणाला लागणार? महाराष्ट्राला आणि शिवसेनेला. हे काही बरोबर नाहीये. पण तुमच्यावर दडपण असतील, मी समजू शकतो, तुम्हाला पलीकडे खेचलं जात असेल, जायचं असेल, आनंदाने जा, काही त्याच्यात आम्हाला त्रास नाहीये. अजूनही तुम्हाला सांगतो, माझ्या मनात असेल, उद्धव साहेबांच्या मनात असेल, आमच्यावरती टीका करणाऱ्या संजय राऊत साहेबांना सांगितलं जातं, अनिल परब साहेबांना सांगितलं जातं, अनिल देसाई साहेबांना सांगितलं जातं, कधी सुनील राऊत साहेबांवर बोललं जाईल, कधी तुमच्यावर बोललं जाईल. कोणावरही आमच्या इथे जे उभे आहोत आम्ही शिवसेना म्हणून, आणि हे सगळे जे शिवसैनिक आहेत, तुमच्या मनामध्ये कोणाबद्दल पाप आहे?
काही नाहीये, जे गेले त्यांना जाऊ दे, आनंदात जा. मी त्यांना एकच गोष्ट सांगतो, एकच गोष्ट सांगतो मी, ज्यांना परत यायचंय त्यांच्यासाठी दरवाजे खुले, कारण मला माहिती काही लोकांना पळवून गेलेले, पण जे पळून गेलेले आहेत, जे युद्धभूमी सोडून पळून गेले, तर एकच सांगतो, थोडी जरी लाज उरली असेल, हिंमत उरली असेल, आमदारकीचा राजीनामा द्या, निवडणुकीला सामोरे या. जे काही जनता ठरवेल ते आम्हाला मान्य असेल, बरोबर ना? तयार? ह्याला बोलतात हिंमत, ह्याला बोलतात बंड. जर बंड करायचा असता तर राजीनामा देऊन समोर आले असते. आज पण काहीतरी 12-14 खासदार पळून गेलेले आहेत ना, 12. पण तरी देखील तुम्हाला सांगतो, या 12च्या 12नी राजीनामे आज दिले, उद्या यांना पाडण्याची तयारी आपण सुरू केलेली आहे. जनता आपल्या सोबत आहे, जनता आपल्या सोबत आहे, जनतेचं प्रेम आपल्या सोबत आहे. अजूनही देखील मी कुठेही जातो, माझी गाडीची काच खालतीच असते आणि लोक येऊन मला समोरून सांगतात की साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि प्रत्येक लोक म्हणजे कुठे याच्यात भाषेचा, धर्माचा, जातीचा कुठेही वादविवाद न करता सगळ्यांनी सांगतात की उद्धव ठाकरेंसारखा मुख्यमंत्री जो होता तो महाराष्ट्रासाठी चांगला होता आणि म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत. या मुंबईत देखील दुःख मला ह्याच गोष्टीचं होतं की मुंबईचा विकास जो आपण करत होतो, मुंबईला पुढे नेण्याचा प्रयत्न जो करत होतो, आज प्रत्येक नगरसेवक आज जरी माजी झाले असतील, पुन्हा एकदा जेव्हा नगरसेवक होतील आणि आता पण तुम्ही त्यांना विचारा की कधीही आधी असं मुंबईवर प्रेम दाखवणारं सरकार होतं का? मुंबईत साधारणपणे 16 यंत्रणा आहेत, महापालिका आहे, MMRD आहे, MSRDC आहे, PWD आहे, म्हाडा आहे, किती अनेक ह्या सगळ्या संघटना एजन्सीजना सोबत घेऊन आम्ही प्रत्येक बुधवारी बसायचो आणि प्रत्येक नगरसेवक असेल, आमदार असेल, फंड तर कमी पडू दिलाच नाही, पण ज्या ज्या अडचणी असतील, NOC असतील, अगदी पोलीस हाऊसिंग पासून कुठच्या आपल्या सर्व्हिस क्वार्टर पर्यंत असेल, रस्त्यापासून फुटपाथ पर्यंत असेल, मैदानांपासून हायराईज इमारतींपर्यंत असेल, कुठचाही एक सुद्धा आम्ही विषय प्रलंबित ठेवला नाही. प्रत्येक मुंबईकराचा आवाज ऐकत राहिलो आणि तसं आम्ही काम करत राहिलो. इतर शहरांचं देखील सांगू शकतो, पण मुंबईचा पालकमंत्री या नात्याने सांगतो की कुठेही एक प्रश्न सोडवला नाही असं गोष्ट नाही. ठीक आहे, जसं मी सांगितलं तुम्हाला काही दडपण असतील, पण जे चांगलं चाललेलं त्याला नजर लावून तुम्ही गेलात. आत्ता आत्ता जे काही बोलायला लागले काल परवाकडे आणि आजकडे काही काही कारण म्हणजे कोण सांगतं वॉर्ड ऑफिसर सत्वायचं, म्हणलं तुम्ही आधी स्टँडिंग कमिटी नव्हता, आमदार झाला, खासदार झाला, तुम्हाला वॉर्ड ऑफिसरचं सतवायला लागला तर काय तुमची शिवसैनिक म्हणून ओळख? आमदारकी तुम्हाला कधी कळलीच नाही, खासदारकी तुम्हाला कळलीच नाही. मग नाही माझं असं झालं, माझं तसं झालं, ठीक आहे ना. पण हे सगळं होत असताना राजकारणात वरती खालती सुरू होतं, सगळं चालतं. राजकारणात ताकद घ्यायची असते आणि ती ताकद लोकांसाठी वापरायची असते, स्वतःच्या फायली बंद करायला वापरायची नसते. हे कधी कळलंच नाही, हे गद्दार बनून गेले.
पण हे सगळं सुरू असताना तुम्ही विचार करा, ज्या माणसाने, ज्या पक्षप्रमुखाने, ज्या कुटुंब प्रमुखाने, ज्या मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला तिकीट दिली, अगदी नगरसेवकापासून खासदारापर्यंत नेलं, मंत्रिपद काही काही लोकांना म्हणजे अनेक लोकांना मंत्रिपद दिली, महामंडळ दिली, कधी या माणसाला धोका द्यायचा? एकतर अशा माणसाला धोका देणं हेच काही पटतच नाही मला. म्हणजे हे कुठच्या हिंदुत्वात बसतं की ज्यांनी आपल्याला घडवलं त्याच्या पाठीत खंजीर खुपसायचा आणि मग परत जे काही ते खोटं बोलत राहायचं. हे तरी माझं कधी माझ्या आजोबांनी हिंदुत्व असं मला तरी शिकवलं नाही. मला माझ्या आजोबांनी एक सांगितलं जे त्यांना त्यांच्या वडिलांनी सांगितलेलं, जे माझ्या वडिलांपर्यंत आलं आणि मला पण सांगितलं की पैसा येतो जातो, सत्ता येते जाते पुन्हा येते, पण नाव गेलं तर ते परत कधी येत नाही. ते नाव जपायला मला त्यांनी शिकवलं. जी दडपणे तुमच्यावर होती, मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने विचारू इच्छितो, जी दडपणे तुमच्यावर होती, जे काही व्हिडिओ तुमचे असतील, ज्या काही फाईली तुमच्या असतील, जे कोणी आरोप तुमच्यावर करत असतील, ठीक आहे ना, तुम्हाला जायचं होतं जा, पण कधी जायचं, कधी धोका द्यायचा? तुम्ही येऊन सांगू शकला असतं की माझं हे दडपण आहे साहेब, मी राजीनामा देतो, राजकारणातून बाजूला होतो, पण तुम्हाला त्रास देणार नाही. पण जमवाजमव ह्यांनी कधी आमदारांची सुरू केली? दिवाळीच्या आसपास. तुम्ही विचार करा, मी जे सांगते थोडा विचार करा. दिवाळीच्या आसपास ज्या मिनिटाला आपले मुख्यमंत्री, आपले कुटुंब प्रमुख, आपले पक्षप्रमुख त्यांच्यावर एक नाही तर दोन ऑपरेशन झाले त्या आठवड्यात, दोन ऑपरेशन झाले. तुम्ही म्हणजे विचार करा, माणसाने ऑपरेशन थिएटरमध्ये जायचं किती दडपण असतं. एक तर मणक्याचं ऑपरेशन झालं, ह्याच्यानंतर कळायला लागलं की राजकारणात देखील मणका असतो, रीड की हड्डी होती, हे आता कळायला लागलं आपल्याला. कारण हे लोक जे गेले कधी म्हणतात काय काय स्वतःच काहीच माहिती नाही. पण ज्या मिनिटाला उद्धव साहेबांचे दोन ऑपरेशन झाले त्यानंतर पुढचे, बरोबर आहे, जे काही आरोप करतायत की उद्धव साहेब भेटत नव्हते, ही सत्य गोष्ट आहे, कारण ते भेटू शकत नव्हते. पुढचे 2 ते 3 महिने ते हॉस्पिटलमध्ये 1 महिना तर होतच होते, त्यांना बबलमध्ये राहायला लागलं, ते बेडमधून हलू शकत नव्हते. अशा वेळी यांनी आमदारांची जमवाजमव सुरू केली. अशा वेळी जमवाजमव सुरू केली, कोणाला गाडी देणं सुरू केलं, कोणाला पैसे देणं सुरू केलं, कोणाला काय देणं सुरू केलं, काही वेगळी आमिष दिली असतील, काही अजून प्रलोभन दिली असतील. पण कधीही करायचं म्हणजे वृत्ती तुम्ही समजून घ्या. ज्या मिनिटाला आपल्या ज्या माणसाने घडवलं, इथपर्यंत आणलं, तो माणूस जेव्हा हॉस्पिटलमध्ये असतो, जास्ती हलू शकत नाही, त्या मिनिटाला तुम्ही आमदारांची जमवाजमव सुरू केली, खासदारांची जमवाजमव सुरू केली, पक्षातून फुटायचं कसं हे सुरू केलं. म्हणजे मला तर लाज वाटायला लागली की ह्यांच्या बाजूला आणि अवतीभोवती आम्ही शिवसैनिक म्हणून ह्या लोकांच्या सोबत असतो. मुलगा म्हणून मला ह्या वेदना होतात की माझे जेव्हा वडील हॉस्पिटलच्या बेडवर होते तरी देखील मंत्रिमंडळाच्या बैठका असतील, ते व्हीसीवर करायचे, व्हॉट्सअपवर कोणी आम्ही आमदारांनी मेसेज केला तरी उत्तर द्यायचे आणि कामं आम्हाला करून द्यायचे. अशी व्यक्ती जेव्हा कोविडच्या काळात देखील आपल्याला सांभाळत होती, स्वतःला जेव्हा हॉस्पिटलमध्ये जायला लागले, एक नाही दोन सर्जरी झाल्या, तेव्हा यांनी आमदारांची जमवाजमव आणि फोडाफोडी सुरू केली. बरं, गद्दारी करायची तर कधी करायची? तर ज्या मिनिटाला ह्या मुख्यमंत्र्याला ज्यांनी आपल्या मुंबईला असेल, महाराष्ट्राला असेल, कोविडमधून वाचवलं, ज्या मिनिटाला त्यांना कोविड झाला तेव्हा यांनी गद्दारी केली, पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला. अशा लोकांसमोर तुम्ही उभे राहणार आहात का? म्हणजे जे स्वतःच्या पदासाठी, जे स्वतःच्या राक्षसी महत्वाकांक्षांसाठी, स्वतःला वाचवण्यासाठी ज्या माणसाने सगळं काही तुम्हाला दिलं, तुमची ओळख तुम्हाला दिली, त्याच्या पाठीत अशा वेळी खंजीर खुपसू शकतात, ते लोकांचे तरी काय होणार, कधी होणार, कसं होणार? आणि हाच माझा आज प्रश्न आहे ह्या महाराष्ट्राला आहे आणि ह्या सगळ्या तरुण वर्गाला. इथे महिला देखील मला अनेक दिसत आहेत. जे आजचं राजकारण तुम्हाला दिसतंय हे तुम्हाला पटणारं राजकारण आहे का? म्हणजे तुम्ही एकाला मतदान करता, एका चिन्हावर मतदान करता, एका पक्षाला मतदान करता, तो पक्षप्रमुख सगळ्यांची काळजी घेतो, सगळ्यांना पुढे नेत असतो, महाराष्ट्र पुढे नेत असतो, कुठेही काही कोणाचं वाईट होत नाही. त्या माणसाच्या खंजीर खुपसून पाठीत जेव्हा गद्दारी होते आणि मग सांगितलं जातं आम्हीच शिवसेना, आम्हीच असं, आम्ही तसं. शिवसेनेत तुम्ही असता किंवा शिवसेना तुमच्या रक्तात असती तर गद्दारी नाही, हिमतीने तुम्ही येऊन सांगितलं असतं, तुम्ही पक्षप्रमुखांना विश्वासात घेतलं असतं, तुम्ही येऊन बोलला असता आणि तरी देखील आपलं जे पक्षाचं आहे की आदेश म्हणजे आदेश, आदेश पाळला असता आणि महाराष्ट्राला पुढे नेलं असतं. पण आज ही सगळी परिस्थिती महाराष्ट्रावर आल्यानंतर मी सगळीकडे फिरत आहे, तुम्ही देखील फिरत आहात, मला माहिती आहे सगळे जे मुंबईकर असतील, इतर शहरातले जे नागरिक आहेत, प्रत्येक जिल्ह्यातून मला मेसेज येतात, पत्र येतात, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर, जिथे जिथे जातो हे प्रेम सगळीकडे मला दिसत आहे आणि हेच प्रेम आपला उद्याचा महाराष्ट्र आणि खरी शिवसेना घडवणार आहे. आज मी बघत आहे सगळीकडे जे मी आधीपासून ऐकत आलेलो आहे, मी जेव्हा राजकारणात येण्याचं ठरवलं तेव्हा मला सतत सांगितलं गेलं की आदित्य, राजकारणात चांगल्या लोकांना स्थान नसतं आणि हे जे काही नाट्य आपल्या समोर घडलेलं आहे, जी काही गद्दारी घडलेली आहे, ती एवढंच सिद्ध करायला आलेली आहे की राजकारणात चांगल्या लोकांना स्थान नसतं. पण हे आपण सिद्ध करू द्यायचं नाही, त्यांच्यावर जिंकायचं, मात करून जिंकायचं म्हणजे जिंकायचं आहेच, कारण हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र कधी वाकणार नाही, कधी झुकणार नाही आणि देशाला नाही तर जगाला दाखवणार आहे की राजकारणात चांगल्या लोकांना स्थान असतं. उद्धव साहेब चांगला माणूस म्हणून कधी त्याच्या पाठीत खंजीर खुपसला जातो, कधी आरोप प्रत्यारोप होतात, कारण इतर काही बोलण्यासारखंच नाही, भ्रष्टाचार बोलण्यासारखं नाही, इतर लफड्यांबद्दल बोलण्यासारखं नाही, काहीच नाही. चांगल्या माणसाला खाली पाडायचं कसं? तर स्वतःच जे काय आहे ते झाकायचं, गद्दारी करायची आणि दुसरीकडे जाऊन जी स्क्रिप्ट हातात येते, जे बाजून सांगितलं जातं तेवढंच बोलत राहायचं. पण आज तुम्ही मला सांगा, तुम्ही सांगणार की नाही की चांगल्या लोकांना स्थान आहे या राजकारणात? तुम्ही सत्यासोबत उभे राहणार की नाही?
तुमचं जर प्रेम आणि तुमचा आशीर्वाद जर माझ्यासोबत असेल तर सगळ्यांनी जरा हात वरती करून ते प्रेम आणि आशीर्वाद द्या. हेच प्रेम आणि हेच आशीर्वाद, हीच ताकद घेऊन पुन्हा एकदा शिवसेना बांधू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
प्रेमाचं प्रतीक म्हणून सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब यांना शाल, पुष्पगुच्छ आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. साहेब, ज्या वेळेला पुन्हा एकदा आम्ही उद्धव साहेबांना मुख्यमंत्री बनवू त्यावेळेला असाच सत्कार या भांडुपमध्ये पुन्हा होईल याची शाश्वती आम्ही सर्वजण आपल्याला हात उंचावून देतोय.
घरोघरी
पुन्हा एकदा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव साहेबच होणार.
माईक बंद करा. हा, जरा म्युझिक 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 बंद करा, जरा म्युझिक बंद करा. आपण बघताय सगळीकडे प्रेम आणि आशीर्वाद जे मिळत आहे ते लोकांचं उत्स्फूर्तपणे मिळत आहे. सगळीकडेच प्रत्येक गल्लोगल्लीत लोक येऊन पुढे बोलत आहेत की आम्ही तुमच्या सोबत आहोत. सब तोड़ सकते हैं लेकिन सत्य को कभी तोड़ नहीं सकते और जोश को भी तोड़ नहीं सकते. हम
या ठिकाणी
प्यार प्यार से जीतने वाले, डर से जीतने वाले नहीं है.
आदित्यजी ठाकरे साहेब
आता तो बोललो मी.
हे या ठिकाणी रस्ता मोकळा करून या ठिकाणी.